इतर कॅरेक्टरपेक्षा वेगळी सिरीज आहे, या त्याच्याबद्दल काय सांगतो? तुझ्या पात्राबद्दल काय सांगशील?
अ, पात्राबद्दल खूप काही उलगडता येणार नाही, कारण रहस्यमय कथानक आहे, त्यामुळे पात्राबद्दल सांगता नाही येणार. पण इतकं सांगेन की अनुराधा या शब्दातच एक गुपित लपलेलं आहे आणि अ, रहस्य आहे एक. त्याच्याशिवाय अ, मी प प्र कुठल्याही अभिनेत्रीसाठी एक रो रोल करणंच अवघड असतं, तर मला तर तीन करायचे होते वेगवेगळ्या पद्धतीने. हे माझ्यासाठी अभिनेत्री म्हणून खूप चॅलेंजिंग होतं. मी खूप मेहनत घेतलेली आहे. मी अ, माझ्या अपिरन्सपासनं सगळ्यावरती काम केलेलं आहे. संजय दादानी त्याच्यावरती काम केलेलं आहे. मी माझे तिन्ही कॅरेक्टर्समध्ये माझे डोळे खूप वेगळे बोलतात, माझी भाषा वेगळी आहे तिन्ही कॅरेक्टर्समध्ये, त्याचे त्याच्या सवयी वेगळ्या आहेत. तर त्यामुळे कॅरेक्टरवरती काम भरपूर केलेलं आहे आणि आत्ता जो रिस्पॉन्स मिळतो इंडस्ट्रीमधनं किंवा लोकांकडनं, याच्यावरनं लक्षात येतं आहे की अ, त्यांना कामही आवडतं आहे, त्यांना अनुराधा सिरीजही आवडते आहे, त्यामुळे छान वाटतं आहे.
चित्रपट आणि वेब सिरीजमधला काय फरक तुला जाणवला काम करताना?
मला खूप बेसिक एक फरक वाटतो. चित्रपट जी गोष्ट तुम्हाला दोन तासात सांगता येते ती चित्रपटात दाखवता येते. जी दोन तासात नाही सांगता येत, ज्याला पाच तास सांग लागा लागतात, आठ तास लागतात, ती तुम्हाला वेबसिरीजमध्ये दाखवावी लागते. कारण माझी जर का स्टोरी ही दोन तासात संपणारच नसेल तर मी लोकांना बसवून कशी ठेवू थिएटरमध्ये? सो अनुराधाची स्टोरी ही दोन तासात संपणारी नव्हती, म्हणून त्याची वेबसिरीज झाली.
त्यांना प्रेक्षकांना काय आवाहन करशील तुझ्या अनुराधा?
मी इतकंच सांगेन की अ, marathi अ, सिनेमा किंवा marathi प्रोजेक्ट्स हे आता बदलू लागलेले आहेत. अ, ती त्या त्याला स्वतःचे पंख फुटलेले आहेत, तर आपण हे पंख छाटूया नको. अ, आपण जसं जग पुढे जातं आहे तसं आपण marathi कंटेंटला आणखी आणखी marathi विषयांना आणखी पुढे नेऊयात. आणि एक हक्काचं मराठमोळं प्लॅटफॉर्म जर का आपल्याला मिळालेलं आहे ज्याचं नाव प्लॅनेट marathi आहे, तर ते आपण डाउनलोड करून, मी स्वतःसुद्धा हे ऑडियन्स म्हणून म्हणते की ते आपण डाउनलोड करून, कारण मी ते डाउनलोड केलेलं आहे <laughs> तर ते डाउनलोड करून त्याच्यावरच्या marathi कंटेंटला आपण आणखी आणखी वर नेऊयात. म्हणजे फक्त अनुराधा माझी सिरीज आहे म्हणून नाही, तर ह्याच्या पुढे येणारे जेवढे सब्जेक्ट्स आहेत किंवा जेवढे अ, चित्रपट आहेत, वेबसिरीज आहेत, त्यांना आपण उचलून धरूयात. कारण आज मराठीला सगळ्यात महत्त्वाची आणि गरज आहे ती प्रेक्षकांची आहे. तर अ, आणि कायम प्रेक्षकांनी मराठीला जेव्हा जेव्हा असा पडता काळ, उतरता काळ आलेला आहे, तेव्हा तेव्हा उचलून धरलं आहे. सो लॉकडाऊननंतर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की एकंदरीतच इंडस्ट्री ही पहिली बंद झाली आणि सगळ्यात शेवटी सुरू झाली, पण तरी तुम्हाला ती लॉकडाऊनमध्ये सुद्धा एंटरटेन करत राहिली. तर याला कदाचित अ, आपण ऑडियन्स म्हणून काहीतरी देणं लागतो, ते आपण देऊयात.
अनुराधासाठी तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.